मालेगाव शहराजवळील मालेगाव नागपूर रस्त्यावरील साई सेलिब्रेशन लॉन्सच्या कार्यालयात सकाळी 7:30च्या सुमारास शिरलेल्या बिबट्याला वन विभागाच्या बचाव पथकाने 2 तासानंतर बेशुद्ध करत जेरबंद केले. लॉन्सच्या कार्यालयात बसलेल्या चिमुकल्या मोहित विजय आहिरे, वय वर्ष 12, याच्या प्रसंगावधानामुळे बिबट्या जेरबंद झाला. अन्यथा हा बिबट्या शहरातील मानवी वस्तीत शिरला असता अनर्थ होऊन कायदा व सुव्यवस्थेलाही प्रश्न निर्माण झाला असता. गेल्या एक महिन्यापासून या विभागातील वडगाव, लेंडाणे, कुकाणे, वजीरखेडे या परिसरात वावरणारा बिबट्या सहजासहजी जेरबंद झाल्याने मोहितच्या प्रसंगावधानाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शहराजवळील शेतवस्तीत बिबट्या भक्ष्य व पाण्याच्या शोधात मंगळवार तारीख 5 मार्च रोजी सकाळी 7:30च्या सुमारास संकेत गार्डन या रहिवाशी परिसरात दिसून आला. त्याचवेळी परिसरातील रहिवाशांमध्ये बिबट्या आल्याची चर्चा सुरू झाली. याच भागातून फिरत बिबट्या नजीकच्या साई सेलिब्रेशन लॉन्समधील कार्यालयात घुसला. त्यावेळी कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळील कॉटवर मोहित बसलेला होता. त्याच्या जवळूनच बिबट्या कार्यालयात घुसला. बिबट्याचे त्याच्याकडे लक्ष नव्हते. मोहित बिबट्याला पाहताच थोडा बिथरला. कॉटवरून तातडीने उतरत त्याने प्रसंगावधान राखून कार्यालयाचा दरवाजा बंद केला. कार्यालयात एका बाजूला बिबट्या निवांत पडला. घरी धाव घेत मोहितने वडील विजय आहिरे व कुटुंबियांना ही माहिती दिली. बिबट्याची आवाज ऐकून बिबट्याला पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने जमले होते. वडनेर खाकुर्डी पोलिसांनी येथे चोख बंदोबस्त ठेवला होता.